नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार आणि आजचा हा सूर्योदय. तर आजच्या संकष्ट चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता सकाळचे वाजलेले आहेत सात आणि मी इथे घेते आहे ब्लॅक टी काही बिस्किटांसोबत, म्हणजेच आपल्या कोकणात सर्रासपणे घेतला जाणारा कोरा चहा. कारण माझे मेडिसिन असतात सकाळचे लवकर, त्याच्यामुळे मला काहीतरी लवकरच खावं लागतं. आणि त्यानंतर इथे आली आहे मी माझ्या झाडांजवळ, माझी प्राणप्रिय झाडं. तर नेहमीचंच हे माझं रुटीनमधलं जे आहे काहीसा वेळ ते मी इथे झाडांजवळ देते, काहीसा सकाळचा, काहीसा संध्याकाळचा. आणि कधीतरी त्यांचं संगोपन करताना बराच वेळ जातो, म्हणजे कधी माती बदलणं, कधी खतं घालणं, तर बरेच असे प्रकार आहेत जे कधीतरी आपण एका व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूया. झाडांजवळ आपण जेव्हा आपला वेळ व्यतीत करतो त्यावेळेला ती झाडं आपल्या भावना समजून घेतात आणि त्यांच्यामध्ये सुद्धा जीव असतं, ऑक्सिजन असतं, जे आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप छान असं असतं, जरुरी असतं, आवश्यक असतं. तर आता घराची साफसफाई करून झालेली आहे आणि संपूर्ण देव्हारा आज सुद्धा मी साफ केलेला आहे, कारण सात दिवसातून एकदा तरी मी देव्हारा साफ करते संपूर्ण असा. आणि देवसुद्धा सगळे स्वच्छ करून झालेले आहेत. तर आपल्या स्वामींना पाहू शकता तुम्ही किती छान असे त्यांच्या जागेवर ते विराजमान झालेले आहेत आणि खूप छान असं प्रसन्न आणि मंगलमय असं वातावरण वाटत आहे. छान अशी घरामध्ये साफसफाई असेल आणि चा चांगलं असं मोकळं वातावरण असेल, Pooja करून झालेली असेल आणि अगरबत्तीचा, धुपाचा असा छान असा वास दरवळत असेल तर किती छान असं वाटतं ना, खूपच मंगलमय अशी ही भावना असते. आणि आता मी पाया पडायला बसलेली आहे. तर कधी कधी कसं आपल्याला जर नित्यसेवा नित्यसेवा करायला वेळ मिळाला नाही किंवा काही कारणास्तव आपल्याला करावंसं वाटत नसेल, म्हणजे तब्येतीच्या कारणामुळे किंवा काय, तर आपण छान असं शांतपणे आपल्या देव्हाऱ्यासमोर, आपल्या स्वामींसमोर बसायचं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.